पाहूयात सी न्यूजचा ऑन ग्राउंड रिपोर्ट. महापालिका निवडणुकीच्या रणसंग्रामात भाजप विरुद्ध इतर पक्ष असा सामना रंगलेला दिसत आहे. या निवडणुकीत भाजपने सर्व प्रभागात उमेदवार दिलेत, परंतु एकूण वीस प्रभागातील सात जागावर भाजप उमेदवारांची वन टू वन अर्थात काटेकी टक्कर, आरपारची लढाई होत आहे. या सात जागावरील लढती लढती म्हणजे हाय व्होल्टेज असल्याचे दिसून येते. यामुळे या सात जागांच्या निकालाकडे नागरिकांचे लक्ष लागून राहणार आहे. महापालिका स्थापनेनंतरच्या सहाव्या पंचवार्षिक निवडणुकीत यंदा चुरस निर्माण झाल्याचे चित्र पाहायला मिळते. महायुती विरुद्ध महाआघाडी अशी लढत होईल अशी अपेक्षा होती, परंतु महायुतीमधील मित्रपक्ष राष्ट्रवादी अजित पवार आणि शिंदे सेना यांच्यातील जागा वाटपाची चर्चा फिसकटली. भाजपने सर्व अठ्ठ्याहत्तर जागावर उमेदवार उभे केले आहेत. त्यामुळे येथे भाजप विरुद्ध प्रमुख पक्ष अशी लढत होत आहे. प्रचाराचा नारळ फुटल्यानंतर वीस प्रभागातील हाय व्होल्टेज लढतीची चर्चा रंगलेली पाहायला मिळत आहे. अनेक प्रभागात तिरंगी चौरंगी लढत होत असताना सात जागावर मात्र थेट लढत होत आहे. नेते मंडळींनी हा योग घडवून आणल्याचे पाहायला मिळते. महापालिकेच्या मिरजेतील प्रभाग चार ड मधील निरंजन आवटी भाजप विरुद्ध शैलेंद्र देशपांडे राष्ट्रवादी अजित पवार पुरस्कृत, प्रभाग नऊ ब मध्ये वर्षा सरगर भाजप विरुद्ध वृषाली पाटील राष्ट्रवादी शरद पवार, प्रभाग नऊ क रोहिणी पाटील भाजप विरुद्ध आसमा फकीर काँग्रेस, प्रभाग अकरा ड मनोज सरगर भाजप विरुद्ध हर्षवर्धन पाटील काँग्रेस, प्रभाग तेरा अ महाबळेश्वर चौगुले भाजप विरुद्ध अभिजित कोळी राष्ट्रवादी शरद पवार, प्रभाग चौदा ब उदय बेलवलकर भाजप विरुद्ध शीतल सदलगे शिंदे सेना, प्रभाग सोळा ब विद्या दानोळे भाजप विरुद्ध सलमा शिकलगार काँग्रेस या सात लढती वन टू वन अशा होत आहेत. महापालिका निवडणुकीपूर्वी अनेकांनी भाजपमध्ये तिकिटासाठी प्रवेश केला. काहींनी अपेक्षेप्रमाणे तिकीट मिळवले आहे. भाजपने सर्व प्रभागात उमेदवार उभे केले असले तरी त्यांच्या सात उमेदवारांना थेट लढत द्यावी लागणार आहे. या ठिकाणी उमेदवारांचा थेट सामना असल्यामुळे दोन्ही उमेदवारांनी पायाला भिंगरी लावून प्रचारास प्रारंभ केला आहे. तर या सात लढतीमधील उमेदवारांच्या समर्थकांना रात्री दिवस एक करावा लागत आहे. उमेदवारांची प्रतिष्ठा ती आपली प्रतिष्ठा समजून कार्यकर्त्यांनी प्रचारास प्रारंभ केला आहे. प्रभाग अकरा ड मध्ये काँग्रेसमधून भाजपात आलेले खासदार विशाल पाटील यांचे एकेकाळचे खंदे समर्थक मनोज सरगर यांच्या विरोधात वसंतदादांचे पणतू हर्षवर्धन पाटील यांना मैदानात उतरवण्यात आले. महापालिका निवडणुकीतील ही सर्वात मोठी हाय व्होल्टेज लढत मानली जाते. या प्रभागात नाराजांच्या फोडाफोडीचे राजकारण सध्या रंगले आहे, त्यामुळे चुरस वाढली आहे. यंदाची महापालिका निवडणूक चुरशीने होत असली तरी सात जागावरील लढतीकडे अनेकांचे लक्ष आहे. या ठिकाणी उमेदवारांच्या समर्थकांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. प्रभागातील हालचालीकडे ते लक्ष ठेवून आहेत. एक गठ्ठा मतदान आपल्याकडे वळविण्याकडेही कल दिसून येत आहे.